देव सर्वकार्येषु सर्वदा. हरि ओम. भद्रं कर्णे श्रीं देवा भद्रं पचमं जत्रा श्रीरंग सुवासं तने यदायुं. ओम शांती श्री गणेशाय नमः. प्रस्तावचारण्यवरदे संस्कृते 15 प्रकृते कर्दम इंद्रासुदकतल्या दोन अग्निषष्ट चंद्रा सुक्ता नमः बीज नमो नमो शब्द. ओम शांती शांती शांती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. चला मंडळाचे सर्व हा शमशेरपूरचे उगले साहेब जे फोटोग्राफर आहे, कृपया त्यांचा सत्कार मंडळाच्या वतीने. हा हा चालतंय, मंडळाच्या वतीने अक्षय चल सत्कार करू. चला सचिन भाऊ त्यांचा सत्कार करा उगले साहेबांचा. या नारळ फोडायचा. चला आपल्या मंडळाचे उद्घाटन आमदार साहेबांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात येत आहे. बाकीच्या कार्यकर्त्यांनी खुर्च्यांवर जाऊन बसायचंय. गणपती बाप्पा जय श्रीराम.
DJ Ashish SK.
चला सुरुवात करायच्या देखाव्याला. चला बाकीचे कार्यकर्ते चला खुर्च्यांवर, इथे उभे राहू नका. या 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 काका या, तिकडे उभे राहू नका. चला
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. अखंड विश्वाला मांगल्याचं वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, आपल्या लखलखत्या समशेरीच्या द्वारे स्वराज्याचं तोरण बांधणारे छत्रपती श्री शिवराय आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळक यांना अभिवादन करून श्री कोतुळेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोतुळ नगरीत सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात कायम कार्यरत असणारे व कोतुळ गावचे लोकप्रिय असे ओम साईराम प्रतिष्ठान आलेल्या सर्व रसिक गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे. वर्षानुवर्ष चालत असलेली देखाव्यांची प्रथा खंडित झाली होती, परंतु पुनश्च एकदा विशेष प्रयत्नांतून आम्ही आपणा पुढे जिवंत, काल्पनिक आणि सुंदर असा देखावा सादर करत आहोत. देखाव्याची संकल्पना सर्व लहान थोर सदस्य, ओम साईराम प्रतिष्ठानचे आधारस्तंभ, रेड स्वास्तिक सोसायटीचे राष्ट्रीय अध्यक्ष, लिज्जत पापडचे कार्यकारी संचालक माननीय श्री सुरेश रावजी कोते साहेब आणि प्रतिष्ठानचे मार्गदर्शक माननीय श्री डॉक्टर अभिजित भास्कर देशमुख आणि भास्कर दत्तात्रय कोते यांच्या विशेष सहकार्यातून आम्ही आपल्या पुढे सादर करीत आहोत या वर्षीचा जिवंत देखावा. लेक माझा साहेब झाला, लेक माझा साहेब झाला, लेक माझा साहेब झाला झाला झाला. ए बाबांनो, ए सोडा सोडा रे, मला जाऊ द्या. नातू आहे रे तो माझा, सोडा रे, मला पाहू द्या रे, माझा नातू येतो.
ए म्हाताऱ्या साल्या गावंढळ, निघ म्हणतो ना इथून.
सोडा.
चल निघ निघ म्हाताऱ्या साल्या.
राम राम मंडळी, कळालं का नाही काय चाललंय ते? बर, तुम्हाला कळायचं असेल तर हे सगळं पाहावं लागेल आणि शांतपणाने ऐकावं लागेल. ही आहे विष्णूच्या जीवनावर आधारित काल्पनिक कथा. जो ऐकल त्याच्या दूर होतील व्यथा. तर हा होता 2014चा काळ. आता आपल्याला जावं लागेल 1986 सालला. तुम्ही म्हणसाल असं का? तर चला बघूया.
विष्णू, ए विष्णू, ए पोरा, अरे कुठं आहे तू? चल बाळा, भूक लागली ना रे तुला, चल जेवून घेऊ.
आहे, मला नाही जेवायचं.
काय र, काय झालं?
अगं, गावातल्या मास्तरांनी मला एक प्रश्न विचारला, असा कोणता तारा आहे जो जमिनीवर राहतो आणि काही दिवसांनी आकाशात जातो? मी म्हटलं म्हातारा. आई, बरोबर आहे ना उत्तर?
तुझं उत्तर अगदी बरोबर आहे. त्या मेल्याचा प्रश्नच चुकीचा आहे.
आणि आई, आज हॉटेलवर एक विचित्र माणूस आलता. मला म्हणाला नाश्त्याला काय आहे? मी म्हणालो सध्या मधच मिळत. तो म्हणाला ते नको, ते माशीच्या तोंडातून आलेलं असतं. मग मी म्हणालो अंड आहे अंड, देऊ का? तर तो रागड बघून निघून गेला. आई, काही चुकलं का ग माझं?
नाही रे पोरा, तोंडातलं खायचं की ढुंगणातलं खायचं याची त्याला अक्कलच नाही.
पाहिलं का मंडळी, विष्णू आमचा किती हुशार आहे ना मग. आचारी हाय आचारी. आता लग्नाची ऑर्डर घेतली. सावकाराच्या घरातलं लग्न, त्याच्या हाताला बाकी चव लय भारी. चला तर पाहूया सावकाराच्या घरातला कार्यक्रम. वा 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 विष्णू, काय जादू आहे तुझ्या हातात. पाहुण्यांनी खूप कौतुक केलं तुझं. छान, वा, लई जाग झालाय स्वयंपाक वा.
हाय, माझे नाव राधा. छान करता स्वयंपाक तुम्ही. मी तर फॅनच झाले तुमची. माझं शिक्षण BA आहे. तुमचं शिक्षण?
म्या पाचवी नापास.
तरी इतकं छान स्वयंपाक करता, वाव.
वाव वाव नाही, या पोरीच्या डोक्यात काहीतरी डाव दिसतोय. चला मरू द्या, भूक लागली, सगळे जेवलेत, मी राहिलो तसाच. चला चला या पाहुण्यांमध्ये बसू. विष्णू साल्या हरामखोर, उतरस ना इथून. अरे ही VIP आहेत. हरामखोरा, तुझी लायकी आहे का इथं बसायची? हलक्या जातीचा आहेस तू, गावठी साला गावढाळ. घास खाली ठेव, निघ इथून.
पण बाबा,
ए तू गप्प बस, आज जा.
तुम्ही विष्णूचा असा अपमान नव्हता करायचा. मला लाज वाटते तुमची मुलगी सांगण्याची.
ए भवानी, तुला लय पुळका आलाय त्याचा. लग्न बिग्न करायचं काय त्याच्या बरोबर?
मी आतापर्यंत ठरवलं नव्हतं, पण आता मी ठरवलंय, लग्न करेल तर त्याच्याशीच.
चाल चालते हो इथून जा. तुला भिकारी आवडलं ना, माझ्या संपत्तीतून तुला एक फुटका रुपया मिळणार नाही. निघ इथून.
ज्या पैशाच्या घमंडीवर एवढं बोलता ना तुम्ही, तुमचीच तीच घमंडी मी मोडेल. ज्याला तुम्ही भिकारी बोलता ना, तो तुमच्यापेक्षा 100 पटीने श्रीमंत होईल. पाहत राहा तुम्ही.
पाहतोच की मी. चल निघ. आई, होय का? शिक्षण म्हणजेच माणुसकी का ग? एवढ्या मेहनतीने मी स्वयंपाक केला आणि मला जेवत्या ताटावर उठवलं. का गाय असं? माझ्या हातचं चालतं, पण मी शेजारी बसून जेवलेला नाही चालत. का असं आहे का ग?
विष्णू, माफ कर मला. तुझ्यातल्या कलाकाराची यांना किंमत नाही. आई, माझ्या वडिलांनी विष्णूचा फार अपमान केला. मला माफ करा आई, मी तिथे काही बोलू शकले नाही.
जाऊ दे पोरी, ह्या गोष्टी होतच राहतात. मोठी लोक आहेत ती.
आई, मला तुमच्याकडे एक गोष्ट मागायची.
काय ग पोरी?
विष्णू बरोबर मला लग्न करायचंय आणि तुमची पोर म्हणून या घरात राहायचंय. या लग्नाला माझ्या बाबांची परवानगी नाही, तरी पण मी माझं सगळं घेऊन तुमच्याकडे आले. मी परत जाणार नाही.
बरं, पण एकामेकाची साथ कधीच सोडू नका.
मंडळी, झालं बरं का लग्न, रजिस्टरच केलं. राग नका मानू, परिस्थिती तशी होती. पण बारशाला नक्की यायचं बरं का. मंडळी, झाला 8वा महिना सुरू झाला.
ग कोणीतरी ग पारुताई, ग कोणीतरी येणार येणार
आईला पण आत्ताच वारी करायला सुचलं. पांडुरंगा, थोडी तरी बुद्धी दे रे माझ्या आईला.
ओ आहो, अहो ऐकता का?
हा हा राधा, बोल ना.
तेवढं मेडिकल मधून आणता का हो?
हो हो हो, लगेच लगेच जातो, लगेच जातो. औषध आणायचं माझ्या राधाचं, औषध आणायचं, औषध आणायचं. विष्णू हरामखोर, माझ्या पुरीला फसवून लग्न केलं तिच्याशी. मारा मारा ह्याला, साल्या विष्णू हलकट. नाही मारा सावकार, नाही नाही नाही, नका मारू सावकार, नका मारू सावकार, नका मारू. ऐक राधा, राधा.
धनी वाचवा मला, धनी. आई, आ, धनी, धनी.
अरे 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 अरे, बाबा आला, बाबा आला, रडू नका. अरे वा वा वा, मुलगा. राधा राधा, अगं हे बिड माझ्यावरच गेलंय. ए ए राधा, राधा, अगं राधा उठ. अगं आपलं बाळ बघ. ए राधा, राधा उठ. राधा.
आपल्या बाळाला तुम्ही काय बनवणार आहात?
मोठा आचारी.
गप्प बसा, आचारी फिचारी नाही. तुमचं शिक्षण कमी असल्यानं लोकांनी तुमचा अपमान केला, तो मी विसरणार नाही. बाळाला खूप शिकवायचंय, मोठा साहेब करायचंय. मला वचन द्या, वचन.
हो हो हो, मी वचन देतो. राधा, राधा, मला सोडून कशी जाऊ शकशील? राधा, राधा. चला बुवा, विष्णूचा दुःखाचा डोंगर कमी झाला. 10 वर्ष उलटून गेली. पोरग पाचवीला गेलं. आजीचा देहांत झाला. विष्णूनी पोराचं नाव काय ठेवलंय ऐकायचं का मंडळी?
देवा रे पोरा, चल शाळेला उशीर झाला ना, चल लवकर.
आलो बाबा.
हे बघ, आता नवीन शाळेत गेलाय, भांडण करायचं नाही, मास्तराला शिकवायचं नाही, तुझा शिंबूड तूच पुसायचा, दुसऱ्याचा पुसायचा नाही. लय शिकायचं, मोठं व्हायचं, मोठा कंडक्टर व्हायचं.
बाबा, कंडक्टर नाही, कलेक्टर.
अरे हो हो, कलेक्टर कलेक्टर. बरं जाऊ दे, चल आता. पाहिलं मंडळी, बापाचा पोरावर किती जीव. त्यानं पोराच्या शिक्षणापायी जमीन विकली, त्याला शिकवलं, शहरात पाठवलं, दिवस रात कष्ट करून शाळेचं पैक दिलं. ते म्हणतात ना, बाप त्यो बापच असतो. हे अरे गड्या, अरे मला आधी पेढा दे. कशाचा सावकार? हे बघ, तुझ्या पोराचा फोटो पेपरात आलाय. अरे कलेक्टर झालाय तो कलेक्टर. हा खरं की काय? हे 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 घे, हे घे, पहिलं तोंड गोड करा. आता साऱ्या गावाला खुश खबर देतो, माझा पोरगा कलेक्टर झाला. माझा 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 पोरगा कलेक्टर झाला, माझा पोरगा कलेक्टर झाला. मी जातो आता, माझा पोरगा मी जातो, मला पाहून लय आनंद होईल त्याला. चला चला मंडळी, येतो मी. यो यो कलेक्टर साहेबांचाच बंगला का?
हो.
हा सर, त्याला सांगा त्याचा बाप आलाय.
बाप तू जा बाबा, तू जाऊन सांग त्यांना.
कोण आले? तुम्ही तुम्ही इथं? हे हे पोरा, होय मी. अरे अरे माझ्या पोरा, किती मोठा झाला तू. हो हो, एका जागेवर बसा. चल चल बाळा, घरी जाऊ आपण. बा बा बा, किती मोठा बंगला. चला आत, इथं नका उड्या मारू माकडासारख्या. हे हे पोरा, आणखी एक आनंदाची बातमी आहे. बोला हो. अरे रागू नको रे, तुला स्थळ आणलंय आम्ही. गावातल्या सावकारानं तुला मुलगी द्यायचं ठरवलंय. आता आपण लय मोठे लोक झालो. हो बाबा, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? माझं लग्न झालंय.
मला 6 वर्षांचा मुलगा आहे.
मला न सांगता?
तू आहेस कोण तुला सांगायला? पंतप्रधान की गव्हर्नर?
बर, रागवू नको पोरा. कुठे सून बाई?
ती येत असेल, मार्केटला गेली होती, पण तिला कळता कामा नये तू माझा बाप आहे ते.
का बर?
अरे तू गावंढळ आहे, तिला आवडणार नाही. आणि संध्याकाळी परत बस पकडायची आणि गावी निघायचं.
नाही पोरा, मला तुमच्या सोबत राहायचंय पोरा.
तुम्हाला माझं सुख देखवत नाही का? करा माझं वाटोळ करा.
नाही रे पोरा.
कोण आहे रे हा?
अगं तू कधी आलीस? कोण कोण हा? अगं हा नोकर आहे. तू म्हणालीस ना आपल्याला एक नोकर पहा, बघ मी गावावरून बोलवलाय त्याला.
हो हो, ठीक आहे. ए म्हाताऱ्या, बॅग आता तेवढ्या.
वय बाई साहेब.
बाबा, ओ बाबा.
बाळा, हे लेकरा, अरे तू ओळखलं मला? चल बाळा, तू ओळखलं, मन भरलं माझं. जातो मी आता.
नाही बाबा, नाही जायचं.
नको रे, जाऊ दे रे मला, जाऊ दे.
नाही बाबा, नाही.
बाळा, तुला कळालं रक्ताचं नातं, तुझ्या बापाला का नाही कळालं रे? बर चल पोरा, चल आत.
हे सगळे कपडे अगदी स्वच्छ धुवायचे आणि ते झाल्यावर तोंड दिसेल अशी फरशी पुसायची. जमेल ना?
होय बाई साहेब.
का थांबला तिथं? चला घरी चला. ही अवस्था तुमची फक्त माझ्यामुळे. मला माफ करा. तुम्ही माझा हट्ट पुरवला, स्वतःची इज्जत मातीत मिळवली. मला माफ करा. मी सांगितलं होतं पोराला शिकवा, मला काय माहिती हे दिवस दाखवेल हा पोरगा. तुम्ही चला, घरी चला.
नाही नाही राधा, नाही, तुझी चूक नाही, हे माझं नशीब आहे. तू स्वतःला दोष देऊ नको, देऊ नको राधा, देऊ नको.
बाबा, बाबा, मला तुमच्या कुशीत झोपायचंय.
असं ये रे, ये बाबा ये.
अरे थेरड्या, लाज वाटत नाही? माझ्या मुलाला तुझ्या शेजारी झोपवलं? अरे लायकी आहे का तुझी? उठ उठ इथनं, चल चल इथनं. बेकल गावढळ चाला.
मला लागलं, मला लागलं.
अरे पोरा, अरे लागलं का रे तुला?
अरे थेरड्या, माझ्या पोराला पाडलं मूर्ख, लागलं त्याला. तू निघ, तू इथून पहिला निघ, आत्ताच्या आत्ता बाहेर निघ. गावढळ साले.
नाही रे नाही पोरा, मी काही नाही केलं.
याला धक्के मारून बाहेर काढा, माझ्या डोळ्यासमोर दिसता कामा नये हा.
मला पाहू दे रे चिंटूला. ए चिंटू.
वॉचमन.
ए म्हाताऱ्या साल्या गावंढळ, नीट म्हणतो नाही तू.
सोडा.
चल नीट नीट म्हाताऱ्या साल्या.
सोडा रे सोडा, ना तो आहे तो माझा, मला पाहू द्या, सोडा.
बर का मंडळी, आता तुम्हाला समजलंच असेल नक्की काय झालं होतं ते. विष्णूनी स्वतःची जागा जमीन विकून दिवस रात्र कष्ट करून आपल्या मुलाला कलेक्टर बनवलं. आईच्या एका वचनामुळं आपलं आयुष्य पणाला लावलं आणि मंडळी त्याला फळ किती भारी भेटलं. मंडळी, मुलं शिकवा, मोठी साहेब बनवा, परंतु त्यांना संस्कार, लहान मोठेपणा, आदर सन्मान याचं महत्व सांगा रे बाबांनो. विष्णूच्या बाबतीत जे घडलं असं कोणाच्याही बाबतीत घडू नये. विष्णूचे हाल होतात की चांगले दिवस येतात हे आपल्याला पाहायला मिळेल, पण कधी? पुढच्या वर्षाला. आम्ही राहिलेला अर्धा भाग तुम्हाला नक्की दाखवणार. तर चला भेटूया पुढच्या वर्षाला. आपण आलात, आलेल्या सर्व गणेश भक्तांचे ओम साईराम प्रतिष्ठान कोतुळ तर्फे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे ओम साईराम गणेश मित्र मंडळातर्फे सहर्ष स्वागत, आभार आभार आभार. अतिशय सुंदर असा देखावा आमच्या मंडळाने आपल्या समोर सादर केलेला आहे आणि अगदी पुढच्या वर्षी याच्या पुढचा भाग आपल्या दाखवण्यात येणार आहे.
live होत.
म्हटलं तुमच्याकडे काम होतं.
बोला.
पोरीचं लग्न आहे 30 नोव्हेंबरला.
बर.
मग आपल्याला गोंधळ घालावा लागणार आहे 4-5 दिवस आधी. मग त्याच्यासाठी पण लग्न तिकडे आहे, बाहेरगावला यावं लागणार.
बरं.
जमेल का?
मग तिकडे काय म्हणत जात तुमचे भाऊ सगळे ओळखीत आहेत मला. जाऊ आपण, काय अडचण नाही.
तुमचं कसं असतं काय ते मला सांगून द्या एकदा.
सकाळी सांगू.
हा,
सकाळी नाही तर मग सरांना.
तुमचा नंबर पण आता माझ्याकडे फोन सांगा ना त्यांनी. सरांचा नंबर घ्या. माझा फोन बी घरी आहे, चार्जिंग होत नाही फोनला, जरा प्रॉब्लेम झालाय 2-4.
भाऊ, ए बाळा, मॅडमचा नंबर घे रे.
9421.